नमस्कार, राम राम, हरे कृष्णा. नुकतंच लोकसभा निवडणूक 2024 याचे निकाल जाहीर झाले आणि या निकालात जे नरेंद्र मोदी यांनी नारा दिला होता की यावेळीस 400 पार
और अब की बार पूरा देश कह रहा है अब की बार, खड़गे जी भी कह रहे हैं। लेकिन अध्यक्ष जी, मैं आमतौर पर ये आंकड़े वांकड़े के चक्कर में नहीं पड़ता, लेकिन मैं देख रहा हूं देश का मिजाज।
या आकड्याचा होता आणि मागच्या निवडणुकीच्या निकालात जर बघितलं तर 2014, 2019 आणि आता 2024, तर 2014मध्ये भाजपाने खूप चांगला प्रदर्शन केला, 2019मध्ये सुद्धा चढतीचं प्रदर्शन केला आणि 2024मध्ये सुद्धा त्यांनी 400चा आकडा पार करतील अशी एक दृष्टी पक्षाला दिली होती. परंतु जरी 400च्या आकड्याजवळ गेले नसले तरी सतत 10 वर्ष त्या सरकारने राज्य केल्यानंतर आणखी परत एकदा जिंकून येणे आणि त्यातही चांगल्या एका मताधिकारांनी जिंकून येणे हे खरंच छोटी बाब नाही. तर या तिसऱ्या कार्यकाळात सुद्धा भाजपने चांगला विजय मिळवला आहे. यात 240 जागा भाजपने विजयी केल्या, तर NDAने एकूण 291 जागा यात मिळवला आणि श्री नरेंद्र मोदी यांचा परत एकदा तिसऱ्या कार्यकाळासाठी मार्ग मोकळा केला आहे. आणि यासाठी, या विजयासाठी भाजप पक्षाचे, विशेष करून NDAचे आणि श्री नरेंद्र मोदी यांचे मी खूप खूप अभिनंदन करतो या विजयासाठी. हा विजय साध्य करणं, कारण सतत निवडणूक 10 वर्ष आपली सरकार चालवल्यानंतरही मतदारांच्या मनामध्ये आपलं मत न बदलता त्याच पक्षाला मत देण्याची जी इच्छाशक्ती आहे ते कायम ठेवण्यात भाजप पक्ष कुठेतरी यशस्वी झाला आहे. परंतु ज्या राज्यामध्ये भाजपच्या अपेक्षा होत्या त्या राज्यात फारसं मतदान त्यांना मिळालं नाही. विशेष करून UP, Maharashtra अशा राज्यामध्ये बऱ्याचशा जागा भाजपला कमी गेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये ज्या अपेक्षा भाजप पक्षाने NDAने ठेवल्या होत्या त्या फारशा पूर्ण झाल्या नाही.
आणि विशेष करून 2024च्या या निवडणुकीमध्ये राहुल गांधी यांनी जी भारत जोडो यात्रा ही केली होती, या भारत जोडो यात्रेचा आणि इंडी अलायन्सचा खरंच इथे प्रभाव आपल्याला या निवडणुकीत दिसून आला आणि बऱ्याचशा जागा बऱ्याचशा ठिकाणी भाजपला भारत जोडो यात्रेचा इंडी अलायन्सचा प्रभाव झाला, त्यातून आपल्या बऱ्याचशा जागा भाजपला गमवावा लागला. परंतु असो, निवडणूक म्हटलं तर विजय आणि हार हा चक्र चालत राहणार. राजकारण म्हटलं तर ह्या गोष्टी चालत राहणार. पण दोन्ही पक्ष, मग ते काँग्रेस असो, भाजप असो, इतर पक्ष असो, प्रत्येकाने यामध्ये आपला जीव लावला आणि या निवडणुकीला खरंच रंग भरला आणि कुठेतरी प्रत्येक पक्ष देशाला पुढे नेण्याचा दृष्टिकोन दाखवत आहे आणि निवडून आलेले प्रत्येक उमेदवार खऱ्या अर्थाने खरंच भारताच्या हिताचं काम करतील, भारताला परत एकदा विश्वस्तरावर आणखीन पुढे नेतील, याच अपेक्षा आपण या निवडणुकीच्या नंतर या शासनाकडून बाळगूया. प्रत्येकाला खरंच खूप चांगल्या पद्धतीच्या सुखसुविधा मिळतील, रोजगार मिळतील आणि हा शासन खरंच प्रत्येकांचा हिताचा असेल अशी अपेक्षा आपण ठेवूया. काँग्रेसने सुद्धा खूप चांगला विजय या निवडणुकीत मिळवला आहे. इंडिया अलायन्सने सुद्धा खूप चांगला विजय यात मिळवलेला आहे. प्रत्येक पक्षाचा खूप अभिनंदन, भाजपचा विशेष करून अभिनंदन, कारण तिसऱ्या कार्यकाळात सुद्धा मतदारांच्या मतांची मनातली मते कायम ठेवणे हे सुद्धा साधारण काम नाही. खूप चांगले मतदान विजय मिळवून आपण या तिसऱ्या कार्यकाळात पदार्पण करत आहात. यासाठी विशेष करून श्री नरेंद्र मोदी यांचे परत एकदा या विजयासाठी मी मनापासून अभिनंदन करतो. हा भाग आपल्या सर्वांनी इथपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनातून धन्यवाद करतो. ही चित्रफीत आपल्याला कशी वाटली आपण टिप्पणी देऊन उल्लेख करू शकता. आपल्याला आवडली असेल आपली आवड दर्शवू शकता आणि आमच्या वाहिनीचे सदस्य होऊ शकता. रामकृष्ण हरी, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.